नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ आणि शुभ सकाळ सुद्धा. तर मित्रांनो, माझ्या ओळखीतल्या एक ताई आहेत. त्यांचं वय पस्तीस वर्ष आहे. त्यांचं शिक्षणही चांगलं झालेलं आहे. वडील गेल्या गेल्यामुळे लहानपणापासून मामानेच त्यांना सांभाळलं. त्यांची आई आणि त्या मामाकडे राहायच्या. वडिलांचा सहवास त्यांना कधी मिळालाच नाही. पुढे लग्नही लवकर करण्यात आलं. अठरा वर्षाचं असतानाच त्यांचं लग्न झालं. खूप मोठं स्ट्रगल करत त्या समोर शिकल्या आणि जॉब केल्या, जॉबसुद्धा केला. आणि त्यांना नवराही असा करून दिला होता की त्यालाही आई वडील नाही आणि त्यांच्या वया वयापेक्षा वीस वर्षांनी मोठा आहे. त्याचं शिक्षणही अगदी कमी. आणि जेव्हा त्यांचं लग्न ठरलं किंवा जमवायचं होतं तेव्हा त्या सासरकडच्या लोकांनी असं सांगितलं होतं की खूप मोठ्या गाड्या आहेत, शेती भरपूर आहे, जे सी बी वगैरे आहे, असं त्या सासरकडच्या लोकांनी सांगितलं किंवा दाखवलं. परंतु लग्न झाल्यावर समजलं की तो मुलगा जो आहे तो दुसऱ्याच्या गाडीवर ड्रायव्हर आहे. आणि ह्या ताई लहान असल्यामुळे त्यांना मग कोणाकडे जायचं, काय निर्णय घ्यायचा हे काहीच त्यावेळी समजलं नाही. त्या तशाच तिथेच राहिल्या. पुढे त्यांना दोन मुलीसुद्धा झाल्या. पण नवरा अगदी गावठीच होता तो, किंवा आहे. खूप घाणेरड्या शिव्या देत असतो आणि त्याला जर राग आला ना की तो खूप भयानक मारतो. त्यांनी मला दाखवलं, अंगावरचे जे चट्टे वगैरे डाग वगैरे आहेत ते दाखवले. विचित्र प्रकारे मारत असतो. आणि ते मारायचं, शिव्या द्यायचं हे जे कारण आहेत ते अगदी क्षुल्लक असतात. कधी कधी तर त्या ज्या मुली आहेत त्या मुलींनाही क्षुल्लक कारणावरून मारतो, शिव्या देतो. आणि हे जे वागणं आहे त्याचं, हे त्यांच्या मुलींना सुद्धा कळते ना आता. कारण एक मुलगी सोळा वर्षाची आहे आणि एक समजा आठ नऊ वर्षाची आहे. त्या वडिलांच्या वागण्यामुळे त्या मुली कंटाळल्या आणि म्हणतात की आई आम्हाला बाहेर टाक शिकायला हॉस्टेलवर. कारण मुलींना सुद्धा घाणेरड्या शिव्या देणं, मारणं हे त्या मुलींना पटत नाही. तसा तो दारू वगैरे पित नाही किंवा त्याला बाहेरचा असा नादही नाही, बाईचा वगैरेचा दुसरा कसलाच नाद नाही. फक्त घाणेरड्या शिव्या देणं आणि मारणं. घर खर्चासाठी पैसे सुद्धा देतो. तर त्या ताईला म्हणजे असा प्रश्न पडला, म्हणजे त्या ताईसुद्धा कमवतात.
थोडेफार पैसे त्या ताईसुद्धा कमवतात, घरी बसूनच करतात ते आपण. पण त्या ताईचे जे समजा काही हितचिंतक आहेत, ज्यांना की वाटते की त्यांना त्रास होऊ नये, तर त्या म्हणतात की ताई तुम्ही वेगळे व्हा किंवा मग दुसरं लग्न करा किंवा मुलींना घेऊन वेगळे राहा. त्यांचंही म्हणणं आहे की मी एकटी जबाबदारी मुलींची घेऊ शकते. पण पुन्हा त्यांना असं वाटते की आता मुली लग्नाला आल्या, वडील वडील सोबत नसले तर मग कसं नाही. आणि दुसरा विचार येतो की नवऱ्यालाही आई वडील नाही, मग नवराही एकटा पडेल, नवऱ्याचीही काळजी वाटते. त्यांना काय करावं हेच समजत नाही. तसं या जगात तर बिना नवऱ्याच्या राहणाऱ्या बाया खूप आहेत आणि त्यांना त्रासही खूप होतो. दुस समजा त्यांनी दुसरं लग्न केलं तर त्यांना चांगला नवरा भेटेल नाही भेटणार, स्थळ कसं भेटते समोरचं, समजून घेणारं भेटते की नाही भेटत. त्यांनी त्यांच्या आई वडिलांना, त्यांना वडील तर नाही, त्यांच्या आईला, मामाला, भावाला सांगितलं, पण ते म्हणतात की तू शिकलेली आहे, समजून घे, त्याच्याकडे लक्ष देऊ नको. पण त्या ताईंना जे आहेत ते असा मानसिक त्रास होत होत आहे. त्यांच्या त्या समजा बाहेर जॉब करतात तर त्याच्या त्यांच्या ओळखीत खूप मोठे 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 अधिकारी आहेत, क्लास वन अधिकारी आहे, सामाजिक, राजकीय असे खूप लोक तर त्यांच्या संपर्कात आहेत. त्यातील खूप साऱ्या लोकांनी त्यांच्या नवऱ्याला समजावूनही सांगितलं, परंतु त्यांच्या नव त्यांच्या नवऱ्याला काहीच फरक पडत नाही, बदलच होत नाही. त्यांना मानसिक समाधान, सुख हे काहीही नवऱ्यापासून मिळत नाही. त्या जप तप सगळं करून बघितलं पण काहीही फरक नाही. तर आता तुम्हीच सांगा नेमकं त्या ताईंनी काय करायला हवं? त्यांच्या नवऱ्यासोबत राहायला हवं की वेगळं राहायला हवं? मलाही विचारलं त्या ताईंनी, पण मी काय सांगू? तुम्ही सांगा आता मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा की काय करायला हवं त्या ताईंनी.